मागील वर्षी बावीस जुलै रोजी ढगसदृश्य पावसाने जळगाव जामोद तालुक्यातील हजारो हेक्टर शेती खरडून गेली. त्यामुळे अशा शेतकऱ्यांना शासनाकडून आर्थिक मदत मिळावी म्हणून कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. परंतु जळगाव जामोद महसूल विभागातील काही पटवारी, ऑपरेटर आणि दलालामुळे खऱ्या लाभार्थ्यांना लाभ न मिळता बनावट शेतकरी दाखवून शेकडो लोकांनी लाभ घेतल्याचे गूढ बंगाल उघड झाले. अशा भ्रष्टाचारी तलाठी, ऑपरेटर, दलाल आणि संबंधित बनावट शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात येऊन त्यांच्यावर कडक कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जळगाव तालुका प्रमुख गजानन वाघ यांनी लेखी निवेदनाद्वारे शासनाकडे केली आहे.
बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी मागच्या वर्षी जळगाव जामोद तालुक्यामध्ये ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्यामुळे कोटी रुपयाचे नुकसान या तालुक्यात झालेले होते. त्या संदर्भामध्ये सर्वे करत असताना तलाठी यांनी बोगस लाभार्थी दाखवून कोटी रुपयाचा भ्रष्टाचार केल्याबाबतची आम्ही विद्यमान मुख्यमंत्री, मदत व पुनर्वसन मंत्री, विभागीय आयुक्त या सगळ्यांकडे लेखी तक्रारी दाखल केलेल्या होत्या, परंतु त्याच्यावर अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची चौकशी झालेली नाही. अशातच आज आज चार दिवसापूर्वी जळगाव जामोदचे तहसीलदार शीतल सोलाट यांनी जे शेतकरी नाही, ज्यांना शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची शेती त्यांच्या नावावर नाही, असे काही शेतकरी शंभर शेतकरी यांच्या नावावर लाख लाख रुपये टाकून जळगाव जामोद तहसील अंतर्गत असलेले तलाठी बिलेवार व माटे या दोघांनी त्या तेथील ऑपरेटरच्या हाताखाली धरून कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात, जे शेती नाही शेतकऱ्यांनी त्यांच्या नावावर काही नाही, अशा कुटुंबात एक एक लाख रुपये, कोणाचे पन्नास हजार, कोणाचे सत्तर हजार असा दोन ते अडीच कोटी रुपयाचा अपहार करून शासनाची फसवणूक केली आहे. या संदर्भामध्ये महसूल कर्मचाऱ्याचा संप असल्यामुळे त्या संदर्भात आम्ही आज रोजी व काल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे तक्रार केलेली आहे. याच्यामध्ये दोन्ही तलाठ्याचं खूप मोठं रॅकेट आहे आणि या रॅकेटने शासनाला अडीच ते तीन कोटी रुपयाचा चुना लावलेला आहे. त्या संदर्भामध्ये शासनाने त्वरित चौकशी करून दोषी तलाठी व तलाठी व बोगस शेतकरी व दलाल यांच्यावर कठोर कारवाई करून चारशे वीस गुन्हा दाखल करून शासनाची फसवणूक होऊन त्यांच्यावरून पैसे वसूल करून त्याच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी मी आपल्या माध्यमातून शासनाकडे करत आहोत. कारण आज जे खरोखर लाभार्थी आहेत, ज्यांच्या शेताचं नुकसान झालेलं आहे, त्यांना एक रुपये कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही व अनेक शेकडो शेतकरी ज्यांच्या शेतीच नाही असे बोगस शेतकरी दाखवून त्यांचे फक्त बँक खाते घेऊन त्यांच्या बँक खात्यामध्ये कोटी रुपयाची माया या तीन लोकांनी टाकलेली आहे. याचं व याच्यामध्ये दलाल खूप सक्रिय आहे जळगाव जामोद तालुक्यामध्ये. या सर्वांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी जळगाव तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख या नात्याने आपणाकडे करीत आहोत.